हा तुम्ही एक्सपोर्ट केला पाहिजे. कागदावरती फॅक्टऱ्या झाल्या, या सगळ्या फॅक्टऱ्याचं ऍप्लिकेशन करणारा, अर्ज करणारा गुजरात राज्यामधून आल्या. गेल्या 10 वर्षामध्ये, गेल्या 10 वर्षामध्ये याच्या खाली जी लूट झाली, इम्पोर्ट सबस्टिट्यूटच्या नावाखाली लूट झाली, ही 8 लाख कोटीची लूट झाली, हे आपण असताना लक्षात. 8 लाख कोटीची असणारी लूट झाली आणि एका विरोधातही कारवाई नाही अशी असणारी परिस्थिती. कारण का? तर ते गुजरातचे गांडाबाईचे, गुजरातचे, पंतप्रधानाच्या राज्याचे आहेत आणि म्हणून कारवाई नाही. पण त्याच्या उलट इतर राज्यामधल्या व्यापाऱ्यांनी असं केलं, त्यांच्यावरती धाडी आहेत अशी परिस्थिती. हा दुजाभाव का? गुजरातच्या कार्यकर्ते, गुजरातच्या व्यापाऱ्याला एक वागणूक आणि देशाच्या दुसऱ्या कार्यकर्त्याला वेगळी वागणूक आहे की नाही? RSS वाल्यांनी सांगा. चॅलेंज आहे माझं, नावासकट मी असताना देऊ शकतो की तुम्ही इतर राज्यांच्या कोणावरती असणाऱ्या कारवाई केल्या आणि गुजरातच्या लोकांवरती कारवाई केल्या नाही अशी गोष्ट. मी तर सनातनवाल्यांना विचारतो, हा भेदभाव नाही तर का? गुजरातच्या माणसाला एक वागणूक, उरलेल्या राज्यामध्ये एक वागणूक. याला पुन्हा तुम्ही असताना जर सत्तेवरती आणलं तर 2-4 कारखाने गेले, आपण बघितलं. या राज्यात येणारे कारखाने गुजरातमध्ये गेले. 5 वर्ष याला राज्य दिले ते इथले सगळे कारखाने गुजरातमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घ्या. त्याचा हा काही देशाचा पंतप्रधान नाही, तर हा गुजरातचा पंतप्रधान आहे, एवढं आपण असताना लक्षात.
मला माहिती आहे की तुम्हाला पचणं कठीण जाणार आहे. इथे कारखाने निघून गेले की मग तुम्ही म्हणायला सुरुवात झाले, ते आंबेडकर म्हणत होते खरं होतं, आपण ऐकलं पाहिजे होतं.
बाबासाहेब आंबेडकर आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
चुलीवरचा असणारा भात शिजला की न शिजला त्या भातामध्ये आपण हात घालत नाही. एक कण बघतो आणि त्याच्यावरनं आपण सांगतो की हा भात शिजलेला आहे. इथले कारखाने गेले की न गेले? इथले कारखाने गेले की न गेले? पळवले की न पळवले? मग उद्या पुन्हा पळवले जातील. का तुम्ही पुन्हा सत्तेवरती बसल्यानंतर निकष हाच काढला जाणार आहे की कारखाना पळवण्यासाठी आम्हाला मताच्या रूपाने लायसन्स देण्यात आलेला आहे. उद्या हे लायसन्स काढून घ्यायचं असेल तर भारतीय जनता पक्षाच्या विरोधात मतदान आपण केलं पाहिजे, हे असताना लक्षात. इथे बँकेचं असणारं कर्ज किती आहे कोणाला माहित आहे का? 12 लाख कोटीचं असणाऱ्या बँकेचं कर्ज आहे.